अ, शक्तीपीठ संदर्भात आणि अ, महादेवी हत्तीणीच्या संदर्भात आपली भूमिका नेमकी काय आहे?
तर शक्तीपीठ रस्ता जो होणार आहे त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी शेतकऱ्यांचा विरोध आहे अशासाठी की आमच्याकडं जमीन ही फार कमी आहे, होल्डिंग कमी आहे आणि सगळ्या जमिनी ह्या बागायती आहे, त्यामुळे ह्या शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की हा रस्ता तर आपल्याला करायचा आहे, कोणी कोणावर लादायचा नाही आणि यामुळे कमीत कमी बागायती शेतीचं नुकसान कसं होईल त्या पद्धतीनं रस्ता करण्यासाठी दोन तीन मार्ग त्यांनी सा म्हणजे सांगितलेले आहेत. त्यामुळे त्याचा अभ्यास करून या सगळ्या शेतकऱ्यांना लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन ते शक्तीपीठ रस्ता करणार आहे आणि म्हणून आपण शेतकऱ्यांची जास्तीत जास्त हित कसं होईल ते आम्ही बघणार आहोत. दुसरा आता जी नांदणी मठाची जैन समाजाचं भक्तिस्थान जे आहे ते महादेवी हत्तीन, त्याला पेटा या प्राणी संरक्षण करणाऱ्या संस्थेनं उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याची देखभाल व्यवस्थित होत नाही या मुद्द्याखाली त्यांनी ते वनतारा या अंबानींच्या त्या अभयारण्यामध्ये त्यांना सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं विशेषतः जैन समाजाच्या आणि सगळ्याच समाजाच्या भावना या प्रक्षुब्ध झालेल्या आहेत. काल फार फार मोठा मोर्चा निघालेला होता आणि आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आहेत की पुन्हा जर उच्च न्यायालयाला जायला सर्वोच्च न्यायालयाला जायला लागलं तर आपण जाऊ, त्याचा संपूर्णपणानं त्याचा जो खर्च येईल तो संपूर्ण कार्यकर्ते करतील. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उद्या साडेदहा वाजता मंत्रालयामध्ये बैठक बोलावलेली आहे. मला वाटतं काहीतरी याच्यातून मार्ग निघेल आणि मला वाटते जे प्राणी संरक्षण करणारी जी संस्था आहे त्यांच्या मनाप्रमाणे त्या हत्तीचं निश्चितपणानं आम्ही संरक्षण करू आणि ती महादेवी हत्ती आम्ही परत आणू असा विश्वास मला आहे. आणि आज महादेवी हत्तीने सुद्धा सांगितलं मी परत येईन.
अलमट्टीच्या उंचीच्या वाढीच्या संदर्भात आपली भूमिका
आजच दिल्लीमध्ये बैठक होती, परंतु या कार्यक्रमामुळं मी जाऊ शकलो नाही. मला वाटते आमचा प्रचंड विरोध आहे, परंतु त्यांचं म्हणणं जे आहे की अलमट्टीच्या अलीकडे हिप्परगी धरण आहे, त्यामुळं त्या आमच्या अलमट्टीचा फारसा त्रास आपल्या या इकडे या भागात होत नाही. परंतु अनेक यांना पद्धतीने आम्ही पटवून दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला साडेतीन लाख क्युसेसपेक्षा पाणी जास्त सोडलेलं आहे त्या त्यावेळेला पाणी कमी झालेलं आहे, भूक खूप कमी झालेली आहे. आणि म्हणून अलमट्टीची उंची वाढवू नये ही भावना आमची आहे. आणि जसा तसा प्रयत्न झाला तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात जायची सुद्धा तयारी ठेवलेली आहे. मला वाटतं आज जलशक्ती मंत्री सी आर पाटील साहेब निश्चितपणानं महाराष्ट्राच्या बाजूने उभे राहतील.
अ, जिल्हा परिषद असेल, महापालिका निवडणुका आता येऊन ठेपलेल्या आहेत, त्या संदर्भात राष्ट्रवादीची काय भूमिका असणार आहे, काय तयारी?
नाही, आता भूमिका मी सांगितलं ना, ज्या ज्या ठिकाणी आमचं जमेल त्या ठिकाणी तिन्ही पक्ष युती होईल, ज्या ठिकाणी जमणार नाही तिथं स्वबळावर लढू आणि आमची युतीचा झेंडा कसा फडकेल त्यात राष्ट्रवादी एक नंबरला कशी राहील असा प्रयत्न आमचा राहील.
अ, तुम्ही असेल किंवा निशिकांत दादा असेल, यांनी आता आणि व्यासपीठावर बोलून दाखवलं की अजितदादा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत.
बघा, प्रत्येक पक्षाला आपला नेता मुख्यमंत्री व्हावा असं वाटत असतं, आमच्याही भावना ती आहे, आम्ही काय ते लपवून ठेवलेलं नाही आणि म्हणून आज काय लगेच ते मुख्यमंत्री होणार नाही, यासाठी आत्तापासून आम्हाला कष्ट करावे लागतील.